नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आज सांगोला बाजारामध्ये आलो आहेत. तर आपण आज शेतकऱ्यांचा व्हिडिओ घेणार आहे. शेतकऱ्यांच्या गायी ज्या काय गायी पार्टी आहेत, वेलेल्या आहेत व ज्या काय गाभण आहेत, 3 महिन्याच्या, 4 महिन्याच्या, 5 महिन्याच्या ज्या काय आहेत त्यांची आपण आज शेतकऱ्यांची मुलाखत घेणार आहोत आणि शेतकरी कुठं कुठून आलेले आहेत हे पण बघणार आहोत. तरी आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. कुठलं गाव मामा?
उमर.
उंबरे. ही गाय आपल्याकडले आहे. काय किंमत सांगितली या गायची?
85.
85. किती वेळ येत आहे? किती वेळ येत आहे?
तिसरे.
तिसऱ्या येत आहे काय? द्या घ्यायच काय? 80 पर्यंत आलं तर व्यवहार करायचा आहे. दाताला कशी आहे?
कडदात बघा.
कट जातील का? बरं बरं ठीक आहे. मोबाईल नंबर काय आपला?
70 28
70 28 20 65 27.
65 27.
ठीक आहे. या शेतकऱ्याने मोबाईल नंबर आपल्याला सांगितलेला आहे बरं का. तर आपण पुढे बघूया. तो कोण आहे मालक? कुठलं गाव? महिम. किती वेळ येत आहे? तिसऱ्या येत आहे काय? ही शेतकरी मित्रांनो, ही महिमवरनं गाई आली आहे. दाताला सायदा ते काय?
दुधाला
25 लिटर 2 टायमाला पिळले काय? किती गाय आणले तुम्ही आज? ही गाय ही पण आणली काय? ह्या गायची काय किंमत सांगताय मग? 80,000 रुपये. किती वेळ येत आहे? पहिला रोज आहे काय? आणि ही ही बी पहिला रोज आहे काय? हिची किंमत किती सांगताय? 75,000 रुपये. ही महिमवरनं गाय आलेली आहे मित्रांनो. तर या गायच्या शेतकऱ्यांनी 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. ही तुमची आहे. तर आपण बघत आहोत पुढं. ते थांबा, चालू करतोय माझा. या मामा जरा पुढं. चला चला, थांबा इथं, जाऊ दे. कुठं आलाय दादा?
हे आम्ही माळशिरसवरून.
माळशिरसवरनं. किती गाय आणले आज?
गाय आणले ते तीन.
3 गाय आहेत. ह्या गायची किंमत काय सांगतोय?
तिचे 60 सांगतो.
60,000 रुपये. किती वेळ आहे?
तिसऱ्यांदा पोटात आहे.
तिसऱ्यांदा पोटात आहे. 4 महिने गाभणी आहे. बरोबर. दाताला जुळले काय?
किती दूध चालू आहे तिचं आता?
ते पार्टी
ती हिचं दूध किती चालू आहे आता?
6-6 लिटर 12.
12 लिटर 2 टायमाला. बरोबर. ह्या गायची काय किंमत सांगते?
तिचे 30,000 रुपये.
30,000 रुपये. बरोबर. पार्टी आहे दाताला?
हा, पार्टी दाताला जुळली संपली.
बरं बरं. मागणी कितीपर्यंत झाली हिची गायची?
त्याची मागणी 20 पर्यंत होते.
20 पर्यंत होते काय? बरोबर.
मोबाईल नंबर सांगे तुझा.
9579 608742.
हा, ठीक आहे.
कुठं आहे गाय? गाय कुठली? हे काय? थांबा जरा.
कुठं आलाय मामा? जवळवर ना. काय किंमत सांगताय या गाईची? 70,000 रुपये.
सकाळचा दोन बरे झाले. नाही बाबा, मागे सरली.
तुमचे कुठले? कुठला आहे तुम्ही? इंदापूर. काय किंमत सांगताय गाईची? 1 लाख रुपये. किती वेळ त्याची आहे? पहिल्यावर 4 दात आहे. बरं बरं. दाताला 4 दात. ह्या गाईची काय किंमत सांगताय? हा, 80,000 रुपये. आदत आहे काय? एक मिनिट या मागा. मित्रांनो, जे 80,000 किंमत सांगितलेली आहे. कास बीस आपण बघू शकतोय. बाजारातले एक नंबरच्या गाई आहे बरं का.
मोबाईल नंबर सांगा की आपला.
9373 576500. आपला व्यापार आहे. बरं बरं. जर ज्यांना कोणाला गाय असेल तर या नंबरवरती यांना कॉल करायचा आहे, म्हणजे आपल्याला गाय मिळून जाते. अहो इथं सगळं घेतलंय राव. इथं कुठं आलंय मामा?
मळवली.
मळवले. किती वेळ त्याची गाय?
पहिलं रे.
काय किंमत सांगताय?
75.
75. दाताला चौशे आहे काय?
चौशे आहे.
आपला मोबाईल नंबर?
9922 03 19 27.
9922 03 19 27. बरोबर. काय किंमत सांगताय?
तिथे 90,000.
90,000 रुपये.
किती वेळ होता हे?
पहिलं रोज आहे.
पहिला रो.
पहिला रवे आलेले आहे. बरोबर.
किती दूध निघले?
8 8 चालते आता.
8-8 चालते. काय किंमत सांगितली हिची?
90,000.
90,000. मोबाईल नंबर सांगा की आपला.
9922 03 19 27.
9922 03 19 27.
व्यवहार चालू आहे बरं का. तर आपण व्यवहार बघत आहोत. शेतकरी गाईचं दूध चेक करत आहेत. कितीला व्यवहार झाला मामा? 1,05,000 काय? कुठल्या गावचा आहे तुम्ही? तुम्ही कुठल्या गावचा आहे? बर. कुठल्या कोणी घेतली गाई?
जोडीदारने घेतलं बघा इचलकरंजीनं.
इचलकरंजी.
कोल्हापूरवाले, कोल्हापूरवाले.
नाही नाही, 2 मिनिटं बोला की तुम्ही, ह्याचा काय विषय नाही. बरं बरं. 1,05,000 व्यवहार झाला काय? 95ला. बरोबर. जे काय असेल ते तुमचं असेल.
95,000ला व्यवहार झाला मित्रांनो या कालवडीचा.
95,000ला व्यवहार झाला मित्रांनो, आपण बघून घेऊ शकता. एक नंबर क्वालिटीची गाय. तुमची कुठली शेतकरी मित्रांनो, आपण गाय पाहून घेऊ शकता. ह्या बी गाईचा व्यवहार चालू आहे. गाय बघून घ्या.
व्यवहार चालू आहे या गाईचा. काय किंमत सांगितली? 75. किती वेळ पाहिजे? तिसऱ्यांदा खाली होते. दाताला 7 दात आहे.
दुसऱ्या हाताला किती चालली? दुसऱ्या हाताला किती चालली? 9-9 लिटर.
9 9.
ठीक आहे. किती वेळ येताजे मामा?
दुसरा दुसरा हा
दुसऱ्या हाताचे. पहिल्या हाताला किती चालली? 22 लिटर. दाताला कसे?
6 दात आहे.
साय दाती आहे काय? किती किंमत सांगितली? 1,20,000. मित्रांनो, या गाईची किंमत 1,20,000 रुपये सांगितली आहे. बघा गाय कशी वाटते. किती वेळ येताजे भैया? किती वेळ येताजे?
दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा. पहिल्या हाताला किती चालली?
25.
25 लिटर. दाताला कसे?
दोन दात आहे, दोन दात मामा. बिंदास खाली बसवा, काहीच नाही करत.
काय किंमत सांगितली?
95,000.
95,000. मोबाईल नंबर सांगे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8975 8975 210384.
हा 210384.
मामा बिंदास कोणाला बी खाली बसवा.
वारक्याने एक नंबर क्वालिटी गाई आणलेली आहे सांगोला बाजारामध्ये.
किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? दुसऱ्या येताजे. पहिल्या हाताला किती चालली? 20 20 लिटर. काय किंमत सांगितली हिची? 1 लाख. मोबाईल नंबर सांगे. 9665229657. मित्रांनो, अजून ह्या गाईला एक महिना टायमिंग आहे. कास वगैरे येणं चांगली केलेली आहे. फुल पॅचची गाय आहे.
ती संगे ही गाई आपल्याकडे आहे. काय किंमत सांगताय गाईची? 50,000 रुपये. किती वेळ पाहिजे? दुसरं येत आहे. द्या घ्यायच काय?
40 पर्यंत 40.
दाताला कसे आहे? दाताला जुळले काय? आणि ही गाय गेलेली आहे काय? किती वेळ त्याला गेलेली आहे? दुसऱ्यांदा. बरोबर. काय किंमत सांगताय? 65,000. बरोबर, ठीक आहे. नो, ह्या गाईचा व्यवहार चालू आहे. व्यवहार आपण लाईव्ह बघत आहोत.
असं म्हणून काय करतात?
तुमच्या पुरता आहे.
व्यवहार चालू आहे. तुमच्याकडले आहे? तुमचे कुठले? काय किंमत सांगताय गाई? 1,10,000. कुठलं गाव? खिलारवाडी.
किती वेळ आहे?
दुसरे
पहिल्या वेळाला किती चालली?
दुसऱ्या येताचे.
10 11 10 11.
10 11 10 11. मोबाईल नंबर सांगा आपला.
98 90
हा.
9890 1352 18.
13 52
तर मित्रांनो, या शेतकऱ्याने मोबाईल नंबर सांगितलेला आहे. आपण व्यवहार बघत आहोत, व्यवहार बघत आहोत या गाईचा. आपण गाय बघून घेऊया. कासाला पेटीला एक नंबर क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. तर आपण बघून घेऊया.
आपल्या भागातला एक कराड बेंगलोर नव्ह सगळं डॉक्टरचं.
आपण लाईव्ह व्यवहार बघत आहोत मित्रांनो. ह्या गाईचा व्यवहार चालू आहे. किती वेळ येतो जेव्हा मामा? पहिला रोग आहे, पहिला रोग आहे. आपण गाय बघून घेत आहोत. पहिला रोग आहे. ह्या गाईचा व्यवहार चालू आहे.